नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. दोन दिवसापासून आमच्या मुलगीची फरमाईश होती की शेवया व रव्याची मिक्स खीर बनवायची आणि आज आम्ही ती बनवणार आहे. तुम्ही पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला लाईक करा. गॅसवर कढई ठेवून गॅस म कढईमध्ये दोन ते तीन चमचे तूप घातलेले आहे. आम्ही ह्या शेवया गव्हापासून बनवलेल्या आहेत आणि त्या पौष्टिक आहेत. त्या आता भाजून घ्याव्यात. आपणाला हवे तेवढ्याच घ्याव्यात. अशा छानपैकी परतून भाजाव्यात.
शेवयाचा कलर.
शेवयाचा कलर आता बदललेला आहे व शेवया मस्तपैकी भाजलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दोन चमचा गरा घालावा व तो खरपूस भाजून घ्यावा. आम्ही गरा वेगळा काय भाजत नाही, त्यामध्येच घालतो.
आता शेवया आणि गरा चांगला भाजलेला आहे छानपैकी. आता त्याच्यामध्ये दूध घालायचं आहे. हे अर्धा लिटर, अजून अर्धा लिटर घालायचं आहे आणि हे अर्धा लिटर असं मिळून एक लिटर दूध केलेलं आहे. आणि हे आता ढवळत राहायचं आहे आणि चांगलं शिजू द्यायचं आहे. आता खिरीला छानपैकी उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची घालायची आहे आणि अर्धा चमचा सुंठ पावडर, आणि हे बदामाचे काप आहेत, मनुके आणि काजूचे बारीक तुकडे आहेत, ते घालून घ्यायचे. आणि याला दहा मिनटं चांगलं शिजू द्यायचं, त्यानंतर साखर टाकायची.
खीर आता दहा मिनटं शिजलेली आहे. त्यात शेवया व गरा एकजीव झालेला आहे आणि दूध पण आटलेलं आहे. त्यामध्ये आता तीन छोट्याशा वाट्या साखर घालावी. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता, कमी आवडत असेल तर कमी घाला. मस्तपैकी आमची खीर तयार आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि खीर तयार आहे आणि खायला या. धन्यवाद.